नमस्कार. आज आपण एका खूप गाजलेल्या आणि तितक्याच म्हणजे वादग्रस्त म्हणता येईल अशा पुस्तकावर बोलणार आहोत, ॲन रँड लिखित the fountainhead.
हो, खरंच खूप चर्चेत असलेलं पुस्तक आहे.
आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारावर आपण या पुस्तकातले मुख्य विचार आणि त्यातील पात्रांचा प्रवास समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
हे पुस्तक म्हणजे व्यक्तिवाद, सचोटी आणि हो, सर्जनशीलता या संकल्पनांभोवती फिरतं असं म्हणतात.
अगदी.
यातली पात्र थोडी टोकाची वाटू शकतात, पण त्यांच्यातून काहीतरी महत्त्वाचं मांडण्याचा प्रयत्न आहे. सुरुवात कशी होते याची?
हो, तर कथेच्या अगदी केंद्रस्थानी आहे हॉवर्ड रॉर्क, एक तरुण आर्किटेक्ट आणि कमालीचं तत्वनिष्ठ.
म्हणजे?
म्हणजे तो समाजाच्या रूढ कल्पना, परंपरा याला अजिबात जुमानत नाही. स्वतःच्या विचारांवर ठाम असतो. आणि त्याच्या अगदी विरुद्ध आहे पीटर कीटिंग, त्याचाच वर्गमित्र.
हा कसा आहे?
हा लोकप्रियतेसाठी, यशासाठी कोणतीही तडजोड करायला तयार.
म्हणजे अगदी दोन टोकं.
हो, याच दोन ध्रुवांबद्दल संघर्ष आपल्याला या पुस्तकात सतत दिसतो.
आणि सुरुवातच होते रोर्कच्या हकालपट्टीने कॉलेजमधून.
बरोबर. त्याला पारंपरिक डिझाईन कॉपी करायला सांगितलं जातं, तो नकार देतो, म्हणून त्याला काढून टाकतात.
आणि त्याचवेळी कीटिंग.
कीटिंग मात्र उत्तम गुणांनी पास होतो, सगळ्यांचा आवडता वगैरे असतो तो.
इथेच दोन वेगळे मार्ग दिसायला लागतात, नाही का?
अगदी. रँड इथे दोन वृत्तीमधला फरक स्पष्ट करते असं मला वाटतं.
रोवर्क
म्हणजे स्वतंत्र विचारांचं प्रतीक, जो स्वतःच्या मूल्यांवर जगतो, स्वतः निर्माण करतो.
फर्स्ट हँडर असं काहीतरी म्हणतात ना त्याला?
हो, बरोबर, फर्स्ट हँड अप, जो स्वतः विचार करतो. तर कीटिंग हा सेकंड हँड अप.
म्हणजे तो इतरांचा विचार करतो.
हो, इतरांना काय आवडेल, कशाने मान्यता मिळेल, प्रसिद्धी मिळेल याचा विचार करतो. त्याचे निर्णय लोकांच्या मतांवर अवलंबून असतात.
म्हणूनच त्याला लगेच नोकरी मिळते न्यूयॉर्कमध्ये.
अगदी. फ्रँकॉन अँड हेअर नावाची मोठी प्रतिष्ठित फर्म असते ती, तिथे त्याला लगेच नोकरी मिळते.
आहे रोर्कचं काय?
रोर्कला खूप फिरावं लागतं. शेवटी त्याला हेनरी कॅमेरॉन नावाच्या एका आर्किटेक्टकडे काम मिळतं.
हा कॅमेरॉन कोण?
हा सुद्धा प्रतिभावान असतो, पण अयशस्वी ठरलेला, थोडा मद्यपी सुद्धा.
अच्छा, म्हणजे रोर्कला सुरुवातीपासूनच संघर्ष करावा लागतो.
हो, आणि कॅमेरॉन त्याला कामावर घेतो, पण तो रोर्कला कल्पना देतो.
कशाची?
की तुझ्यासारख्या माणसाला, म्हणजे जो स्वतंत्रपणे विचार करतो, त्याला हे जग खूप त्रास देणार आहे.
बापरे. पण रोर्क ते आव्हान स्वीकारतो का?
हो, तो म्हणतो येस. तो ते भविष्य स्वीकारतो. यातच त्याची ठाम भूमिका दिसते.
कमाल आहे.
कॅमेरॉन स्वतः असाच असतो. त्याने जगाच्या पुढे जाऊन विचार केलेला असतो, पण जग त्याला स्वीकारू शकलेलं नसतं.
आणि रोर्क तेच भविष्य स्वीकारायला तयार होतो. ही त्याच्या सचोटीची पहिली मोठी खूण म्हणायची.
अगदी. तो सोपा मार्ग निवडत नाही. दुसरीकडे पीटर कीटिंग न्यूयॉर्कमध्ये यशस्वी होण्यासाठी सगळे मार्ग वापरतो.
म्हणजे लोकांना खुश ठेवणे.
हो, लोकांना खुश ठेवणे, वरिष्ठांची मर्जी सांभाळणे, राजकारण करणे. तो गाय फ्रँकॉन नावाच्या त्याच्या बॉसची मर्जी संपादन करतो.
आणि कामात पुढे जातो.
हो, स्टेंगल नावाच्या मुख्य डिझायनरला मागे टाकतो.
लुसियस हेर जो दुसरा भागीदार असतो त्याला पण बाजूला करतो.
पण हे सगळं तो स्वतःच्या हिमतीवर करतो का? त्याच्यात प्रतिभा असते?
इथेच तर रँडचा महत्वाचा मुद्दा आहे. कीटिंगची प्रगती ही पूर्णपणे तडजोडींवर आणि खरं तर इतरांच्या कामाच्या नकलीवर आधारलेली असते.
म्हणजे तो दिखाऊ यश मिळतो.
बरोबर. वरवर यशस्वी दिसतो, पण आतून तो पोकळ होत जातो. त्याला स्वतःच्या क्षमतेबद्दल अजिबात खात्री नसते.
म्हणून तो रोर्कची मदत घेतो असं म्हटलं जातं.
हो ना, अनेकदा महत्वाच्या डिझाईन्ससाठी तो गुपचूप रोर्ककडे जातो. हेच तर दाखवतं की सेकंड हँडर हा नेहमी खऱ्या निर्मात्यावर अवलंबून असतो, जरी त्याने ते मान्य केलं नाही तरी.
आणि याच काळात रोर्कचा संघर्ष सुरूच असतो.
हो, कॅमेरॉनचा मृत्यू होतो. मग रोर्क स्वतःचं ऑफिस सुरू करतो, पण त्याला काम मिळत नाही.
का मिळत नाही?
कारण तो तडजोड करत नाही. क्लायंट आला आणि म्हणाला की डिझाईनमध्ये असं बदल करा, तसं करा, जेणेकरून ते लोकांना आवडेल, तर रोर्क तयार होत नाही.
तो त्याच्या तत्वांशी ठाम राहतो.
अगदी. एका मोठ्या बिल्डिंगचं काम त्याला मिळणार असतं, पण क्लायंटला फक्त कॅमेरॉनच्या जुन्या कामाची कॉपी हवी असते. रोर्क स्पष्ट नकार देतो.
मला वाटतं तो काहीतरी विचारतो पण ना क्लायंटला?
हो, तो विचारतो, "Shall I tell you what's rotten about it?" म्हणजे ह्यात काय चूक आहे ते सांगू का? त्याच्यातली ती सचोटी दिसते.
म्हणजे त्याचा संघर्ष फक्त पैशांचा नाहीये.
नाही, अजिबात नाही. तो तत्वांचा संघर्ष आहे. तो मध्ये जॉन एरिक स्नाईट नावाच्या एका आर्किटेक्टच्या ऑफिसमध्ये पण काम करतो.
तिथे काय होतं?
तिथे त्याला थोडी मॉडर्निस्ट अशी ओळख मिळते, पण तिथे पण कामाची पद्धत त्याला पटत नाही. म्हणजे सगळे मिळून एका डिझाईनवर काम करतात, एकमेकांच्या कामात ढवळाढवळ करतात.
हे रोर्कला मान्य नसतं?
नाही. तो तेही सोडतो आणि पुन्हा स्वतःचं ऑफिस सुरू करतो. मग त्याला ऑस्टिन हेलर नावाचा एक स्तंभलेखक भेटतो. आणि हेलर त्याला त्याचं घर बांधायचं काम देतो. हे हेलर हाऊस खूप महत्वाचं ठरतं.
कसं?
ते घर म्हणजे रोर्कच्या विचारांचं प्रतीक बनतं. एकदम प्रामाणिक, गरजेनुसार बांधलेलं, कोणतीही अनावश्यक सजावट नाही.
याच वेळी तो म्हणतो का की घराला पण सचोटी असते?
हो, अगदी. "A house can have integrity just like a person." म्हणजे वास्तूलाही माणसासारखी सचोटी असू शकते. मग कथेत डॉमिनिक फ्रँकॉन येते. ही कोण?
गाय फ्रँकॉनची मुलगी.
हो, गाय फ्रँकॉनची मुलगी. ती सुंदर आहे, बुद्धिमान आहे, पण जगावर आणि लोकांवर कमालीची नाराज आहे. तिचा जगाबद्दल एक प्रकारचा तिरस्कार आहे.
आणि ती काय करते?
ती एका वर्तमानपत्रात स्तंभलेखिका आहे आणि ती रोर्कच्या कामावर, विशेषतः हेलर हाऊसवर भयंकर टीका करते.
टीका करते, पण तिला त्याचं काम आवडत नाही का?
नाही, तसं नाहीये. ती आतून त्याच्याकडे, त्याच्या कामाकडे तीव्रपणे आकर्षित झालेली असते. पण तिचं पात्र खूप गुंतागुंतीचं आहे.
म्हणजे कसं?
डॉमिनिकला जगातला ढोंगीपणा, सामान्यपणा सहन होत नाही.
तिला रॉर्कमध्ये आणि त्याच्या कामात खरी गुणवत्ता, खरी प्रतिभा दिसते, एक दुर्मिळ सचोटी आणि सौंदर्य.
मग ती टीका का करते?
कारण तिला वाटतं की हे जग, हे सामान्य लोक त्या लायकीचं नाहीत की त्यांना रोर्कसारखी प्रतिभा मिळावी. म्हणून ती त्याला जगापासून वाचवण्याचा प्रयत्न करते असं तिला वाटतं.
म्हणजे त्याच्यावर टीका करून?
हां, कसा बचाव झाला?
हो, तिची पद्धत विचित्र आहे. ती सार्वजनिकपणे त्याच्यावर टीका करते, जेणेकरून सामान्य लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतील आणि त्याची प्रतिभा सुरक्षित राहील, असं काहीसं तिचं लॉजिक असतं. ती पीटर किटिंगसारख्या सामान्य माणसाला प्रोत्साहन देते.
बापरे, हा दृष्टिकोन समजायला खरंच कठीण आहे. हो, ती नंतर गेल वायनांड नावाच्या एका माणसाशी लग्न करते. तो पण एक महत्वाचा कॅरेक्टर आहे, पण त्याआधी आणखी एक महत्वाचं पात्र येतं.
कोण?
एल्झवर्थ टुही.
हां, समीक्षक.
हो, समीक्षक आणि लेखक, लोकांमध्ये खूप लोकप्रिय. तो सर्मन्स इन स्टोन नावाचं पुस्तक लिहितो.
त्यात काय असतं?
त्यात तो कलेतील व्यक्तिवादाला विरोध करतो. तो म्हणतो की कला ही समूहासाठी असते, लोकांच्या सेवेसाठी असते. परोपकार, निस्वार्थता यावर त्याचा भर असतो.
अच्छा, म्हणजे रॉर्कच्या अगदी विरुद्ध विचार.
अगदी. रँडच्या मते टुई हा कथेतील मुख्य खलनायक आहे. तो सेकंड हँडर वृत्तीचं आणि समूहवादाचं म्हणजे कलेक्टिव्हिझमचं मूर्तिमंत रूप आहे.
तो काय करतो नक्की?
तो स्वतः काही निर्माण करत नाही, पण लोकांच्या मनात न्यूनगंड निर्माण करतो. सामान्यांचा आवाज बनून प्रतिभावान लोकांवर नियंत्रण मिळवू पाहतो.
म्हणजे तो हुशारीने व्यक्ती स्वातंत्र्याला विरोध करतो.
हो, तो कलेला समाजाच्या सेवेचं साधन बनवण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो, "Architects are servants, not leaders." हे त्याचे वाक्य रोर्कच्या विचारसरणीच्या अगदी विरुद्ध आहे.
तो थेट रोर्कवर हल्ला नाही करत.
नाही, तो हुशार आहे. तो थेट हल्ला करत नाही, पण अप्रत्यक्षपणे त्याला कमी लेखण्याचा प्रयत्न करतो. त्याचा कामाचा उल्लेख टाळतो किंवा त्यावर टीका करतो.
म्हणजे तो एक प्रकारे वैचारिक शत्रू आहे रोर्कचा.
बरोबर. रँडच्या मते तो रोर्कसारख्या स्वतंत्र विचारांच्या लोकांसाठी सर्वात मोठा धोका आहे, कारण तो बुद्धीचा वापर बुद्धीलाच नष्ट करण्यासाठी करतो. तो लोकांच्या भावनांना आवाहन करतो, त्यांना एकत्र आणतो, पण स्वातंत्र्याच्या विरोधात.
आता तुम्ही गेल वायनांचा उल्लेख केला होता. तो कोण?
गेल वायडांड हा एक प्रचंड शक्तिशाली वृत्तपत्र मालक आहे, एका मोठ्या न्यूजपेपर एम्पायरचा मालक. तो अत्यंत गरीब परिस्थितीतून वर आलेला असतो. स्वतःच्या हिमतीवर त्याने प्रचंड सत्ता मिळवलेली असते.
मग तो कसा आहे? रोर्कसारखं?
नाही, तो लोकांच्या आवडीनिवडीनुसार वृत्तपत्र चालवतो. लोकांना जे वाचायला आवडेल ते छापतो, जरी त्याला स्वतःला त्यातील अनेक गोष्टींचा तिरस्कार वाटत असला तरी.
म्हणजे हे पात्र पण गुंतागुंतीचं आहे.
हो.
वायनांड हे रँडच्या जगातले एक ट्रॅजिक पात्र म्हणता येईल. त्याच्यात रॉर्कसारखी क्षमता आहे, स्वातंत्र्याची आवड आहे, पण त्याने जगावर नियंत्रण मिळवण्यासाठी लोकांच्या भावनांशी खेळण्याचा मार्ग निवडला आहे.
म्हणजे तो पण सेकंड हँडर मार्गाने गेला.
काही प्रमाणात हो. तो आतून एकाकी आहे. खाजगीत उत्कृष्ट कलाकृतींचा संग्रह करतो, पण सार्वजनिक जीवनात मात्र लोकांच्या इच्छेपुढे मान तुकवतो.
आणि तो डॉमिनिकशी लग्न करतो.
हो, तो डॉमिनिकशी लग्न करतो आणि नंतर तो रोर्कच्या कामाचा आणि व्यक्तिमत्वाचा चाहता बनतो.
खरंच, म्हणजे त्याच्यात काही बदल होतो?
स्पष्टपणे बदल नाही, पण रोर्कला भेटल्यावर त्याच्यातला तो मूळचा स्वतंत्र आत्मा कुठेतरी जागा होतो. पण तोपर्यंत त्याने व्यवस्थेशी इतकी तडजोड केलेली असते की त्याला मागे फिरणं खूप कठीण होऊन बसतं.
कथेमध्ये पुढे एक महत्वाचा टप्पा येतो, स्टॉडार्ड टेम्पल प्रकरण.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
काय आहे हे प्रकरण?
हॉप्टन स्टॉडार्ड नावाचा एक माणूस असतो. त्याला मानवी आत्म्यासाठी एक मंदिर बांधायचं असतं आणि तो हे काम रोर्कला देतो.
रोर्क काय करतो?
रोर्क एका अत्यंत सुंदर आणि म्हणजे अगदी वेगळ्या धाटणीच्या इमारतीचं डिझाईन करतो. त्यात स्टीव्हन मॅलरी नावाच्या एका स्कल्प्टरने बनवलेल्या डॉमिनिक फ्रँकॉनच्या नग्न मूर्तीचा पण समावेश असतो.
मग काय होतंय?
एल्सवर्थ थुईला ही संधी मिळते.
कशासाठी?
रोर्कला संपवण्यासाठी. तो स्टॉडार्डला इतकं घाबरवतो, त्याला पटवून देतो की ही इमारत धर्मविरोधी आहे, अपमानास्पद आहे.
आणि स्टॉडर्ड?
स्टॉडार्ड घाबरतो आणि रोर्कवर खटला भरतो. या खटल्यात मग थुई, पीटर कीटिंग आणि इतर अनेक जण रोर्क विरुद्ध साक्ष देतात. ते त्याच्या कामाला आणि चारित्र्याला बदनाम करण्याचा पूर्ण प्रयत्न करतात.
डॉमिनिक पण साक्ष देते का?
हो, डॉमिनिक पण रॉर्क विरुद्ध साक्ष देते, पण तिच्या बोलण्यात एक छुपा अर्थ असतो जो फक्त रॉर्कलाच कळतो कदाचित.
आणि रोर्क काय करतो? स्वतःचा बचाव?
नाही, इथेच तर वेगळेपण आहे. रॉर्क स्वतःचा बचाव करत नाही. तो फक्त इमारतीची काही छायाचित्र न्यायाधीशांना सादर करतो आणि म्हणतो, "the defence rests."
म्हणजे काय, तो काही बोलतच नाही? हे थोडं विचित्र नाही?
रॉर्कच्या दृष्टिकोनातून त्याचं काम, त्याची कला हेच त्याचं सत्य आहे. त्याला ते शब्दांनी पटवून देण्याची गरज वाटत नाही. ज्यांना दिसेल त्यांना समजेल, ज्यांना नाही समजणार त्यांना समजवण्यात अर्थ नाही. हा त्याचा अहंकार नाही, तर आत्मविश्वास आहे.
पण मग निकाल काय लागतो?
अर्थात तो खटला हारतो आणि मंदिरामध्ये बदल केले जातात, त्याचं विद्रुपीकरण केलं जातं. हा त्याच्या सचोटीचा एक तात्पुरता पराभव असतो.
यानंतर आणखी एक मोठा संघर्ष येतो ना, कॉटलँड होम्स प्रकल्प.
हो, हा तर क्लायमॅक्स जवळ आणणारा टप्पा आहे.
पीटर कीटिंगला हे मोठं सरकारी घरांचं काम मिळतं.
हो, पण त्याच्यात ते डिझाईन करण्याची क्षमता नसते. तो पुन्हा कोणाकडे जाणार?
रॉर्ककडे.
बरोबर, तो पुन्हा रॉर्ककडे जातो.
आणि रॉर्क मदत करतो, इतकं सगळं होऊन सुद्धा.
हो, रॉर्क मदत करायला तयार होतो, पण एका अटीवर.
काय अट?
अट ही की तो संपूर्ण डिझाईन करेल, नाव किटिंगचं राहील, पण इमारत अगदी तशीच बांधली जाईल जशी रॉर्कने डिझाईन केली आहे. त्यात कोणताही बदल करायचा नाही.
इथे पैशांचा किंवा नावाचा प्रश्न नाहीये.
नाही, इथे फक्त निर्मितीच्या सचोटीचा प्रश्न आहे. किटिंग वचन देतो, "I give you my word" असं म्हणतो.
पण तो ते वचन पाळत नाही, बरोबर?
अर्थात नाही. बांधकामादरम्यान खर्च वाचवण्यासाठी आणि लोकांना आवडेल असं करण्यासाठी, म्हणजे बेसिकली पुन्हा तडजोड केली जाते, डिझाईनमध्ये बदल केले जातात.
आणि जेव्हा हे रॉर्कला कळतं,
तेव्हा तो टोकाचं पाऊल उचलतो.
काय करतो तो?
तो ती अर्धवट बांधलेली कॉर्टलँड होम्सची इमारत डायनामाइटने उडवून देतो.
काय सांगताय, उडवून देतो?
हो. हे कृत्य खूप धक्कादायक वाटू शकतं, पण रँडच्या विचारानुसार हे त्याच्या निर्मितीवरचा त्याचा हक्क आणि त्याच्या आत्म्याच्या सचोटीचं रक्षण करण्यासाठी उचललेलं पाऊल होतं.
म्हणजे बदललेली इमारत ही त्याच्यासाठी मूळ विचाराची हत्या होती.
अगदी. म्हणून तो ती नष्ट करतो आणि स्वतःला पोलिसांच्या हवाली करतो.
यावर तर मग दुसरा मोठा खटला उभा राहिला असणार.
हो, आणि हा खटला तर अधिकच गाजतो. यावेळी गेल वॉयनांड त्याच्या वृत्तपत्रातून रोर्कला वाचवण्याचा प्रयत्न करतो.
पण त्याला यश येतं?
नाही, त्याला प्रचंड विरोधाला सामोरं जावं लागतं, कारण टुही आणि इतरांनी जनमत पूर्णपणे रोर्कच्या विरोधात तयार केलेलं असतं.
इथे वायनँडला परिणाम भोगावे लागतात म्हणायचं.
हो, त्याने आयुष्यभर लोकांच्या मतांना, म्हणजे सेकंड हँड विचारांना महत्त्व दिलं आणि आता तेच लोक त्याच्या विरोधात उभे राहतात. त्याचा स्वतःच्या वृत्तपत्रावरचा ताबा जातो.
पण याच खटल्यात रोर्क ते महत्वाचं भाषण देतो ना?
अगदी. याच खटल्यात रोर्क स्वतःचा बचाव करण्यासाठी एक भाषण देतो, जे या पुस्तकाचा आणि ॲन रँडच्या तत्वज्ञानाचा गाभा आहे.
काय मांडतो तो त्या भाषणात, थोडक्यात सांगता येईल?
तो व्यक्तिवादाचा, सर्जनशीलतेचा आणि माणसाच्या अहंकाराचा, इगोचा जोरदार पुरस्कार करतो. तो म्हणतो की माणसाचा स्व, त्याची बुद्धी, त्याचे निर्णय हेच प्रगतीचे मूळ आहेत.
निर्माता आणि परजीवी असं काहीतरी?
हो. निर्माता, क्रिएटर हा स्वतःच्या मूल्यांवर जगतो, स्वतःच्या निर्णयांवर ठाम असतो, तर परजीवी, पॅरासाईट किंवा सेकंड हँडर हा इतरांच्या मतांवर जगतो, इतरांकडून मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करतो.
आणि इमारत उडवण्याबद्दल काय म्हणतो?
तो म्हणतो की त्याने इमारत उडवली कारण त्याच्या कामाशी, म्हणजे त्याच्या आत्म्याशी तडजोड केली गेली होती. समाजाच्या नावाखाली व्यक्तीच्या निर्मितीच्या हक्काचा बळी देण्यास तो नकार देतो. The creator stands on his own judgment, the parasite follows the opinions of others. हे वाक्य त्याच्या विचारांचं सार आहे.
आणि निकाल काय लागतो? आश्चर्याची गोष्ट म्हणजे
ज्युरी त्याला निर्दोष ठरवते.
खरंच, हा विजय कशाचा प्रतीक मानला जातो?
एक्सपर्ट केस स्पीकर रँडच्या मते हा व्यक्तिवादाचा, सचोटीचा आणि निर्मितीच्या हक्काचा विजय आहे. ज्युरीने कायद्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या कृतीमागच्या तत्वाला मान्यता दिली असं कुठेतरी सूचित होतं.
हां, मग पुढे काय होतं?
डॉमिनिक त्याच्याकडे परत येते. गेल वायनँडने जरी त्याचं साम्राज्य गमावलं असलं तरी तो आता स्वतःच्या तत्वांवर जगण्यासाठी अधिक मोकळा झालाय असं वाटतं.
आणि तोच रोर्कला नवीन काम देतो.
हो, तोच रोर्कला त्याच्या आयुष्यातील सर्वात उंच इमारत वायनँड बिल्डिंग बांधायला सांगतो.
आणि शेवटचं दृश्य?
शेवटचं दृश्य आहे, रोर्क त्या अर्धवट बांधलेल्या वायनँड बिल्डिंगच्या टोकावर उभा आहे, उंच, आत्मविश्वासपूर्ण, आणि डॉमिनिक त्याला भेटायला येत आहे.
म्हणजे हा त्याच्या विजयाचा क्षण आहे.
हो, हे दृश्य त्याच्या अंतिम विजयाचं प्रतीक आहे. त्याने जगाला बदललं नाही, पण महत्वाचं म्हणजे जगाला स्वतःला बदलू दिलं नाही. तो त्याच्या तत्वांशी एकनिष्ठ राहिला.
आणि त्याला अखेरीस ओळख आणि समाधान मिळालं. पीटर किटिंगचं काय होतं?
पीटर किटिंग शेवटी एक पराभूत, आतून पूर्णपणे पोकळ झालेला माणूस म्हणून उरतो, ज्याने सगळं मिळवलं पण स्वतःला गमावलं.
तर the fountainhead आपल्याला हॉवर्ड रोर्क आणि पीटर किटिंग यांच्या माध्यमातून दोन अगदी भिन्न जीवनमार्ग दाखवते.
हो ना, एक सचोटीचा, स्वातंत्र्याचा आणि निर्मितीचा आहे, तर दुसरा तडजोडीचा, परावलंबित्वाचा आणि फक्त दिखाऊपणाचा.
हे पुस्तक व्यक्तिस्वातंत्र्य आणि सर्जनशीलतेचं महत्त्व खरंच खूप ठासून सांगतं.
नक्कीच. रोर्कचा पात्र एका आदर्शवादी नायकाचा आहे, जो कोणत्याही परिस्थितीत स्वतःच्या मूल्यांशी प्रामाणिक राहतो. अर्थात त्याचे विचार आणि कृती वादग्रस्त ठरू शकतात.
हो, म्हणजे अनेकांना तो स्वार्थी किंवा सहानुभूती नसलेला वाटू शकतो.
बरोबर. पण रँडच्या तत्वज्ञानानुसार तो नैतिकतेचं शिखर आहे, कारण तो स्वतःच्या विचारांवर जगतो, इतरांवर अवलंबून नाही.
हे पुस्तक वाचल्यावर किंवा या चर्चेनंतर काही प्रश्न नक्कीच मनात येतात. म्हणजे आजच्या जगात रोर्कसारखी पूर्ण सचोटी टिकून ठेवणं खरंच कितपत शक्य आहे?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि व्यक्तीचं स्वातंत्र्य आणि समाजाच्या अपेक्षा यात समतोल साधण्याचा प्रयत्न करणं योग्य आहे की नाही, की रोर्कसारखं एकच टोक गाठणं गरजेचं आहे, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
अगदी. हे पुस्तक आपल्याला विचार करायला लावतं, हे नक्की.